मला आई बनवेल असा पुरुष हवा. बाणेरमधील कॉन्ट्रॅक्टर या जाहिरातीला फसला आणि 11 लाख गमावून बसला. पुण्यातील बाणेर परिसरात एक अजब आणि धक्कादायक सायबर फसवणुकीचा प्रकार उघड झालाय. प्रेग्नंट जॉब या विचित्र नावाच्या जाहिरातीच्या आमिषाने एका कंत्राटदाराला तब्बल 11 लाख रुपयांचा फटका बसला आहे. सप्टेंबरच्या सुरुवातीला त्या कंत्राटदाराच्या मोबाईलवर एक व्हिडिओ आला. व्हिडिओचं शीर्षक होतं प्रेग्नंट जॉब. त्यात एक महिला म्हणत होती, मला आई व्हायचं आहे, मला असा पुरुष हवा जो मला गर्भवती करू शकेल. त्यासाठी जात, रंग, शिक्षण काहीही महत्त्वाचं नाही आणि त्या बदल्यात 25 लाख रुपये मिळतील. या जाहिरातीला फसवून कंत्राटदाराने व्हिडिओतील क्रमांकावर संपर्क साधला. तिथे त्याला एका व्यक्तीने स्वतःला प्रेग्नंट जॉब फर्मचा सहाय्यक असल्याचं सांगितलं. त्या व्यक्तीने महिलेसोबत राहण्यासाठी नोंदणी आणि ओळखपत्र तयार करावं लागेल असं सांगून वेगवेगळ्या कारणांनी पैसे मागायला सुरुवात केली. कधी नोंदणी फी, कधी व्हेरिफिकेशन फी, तर कधी जीएसटीच्या नावाखाली. सप्टेंबर ते ऑक्टोबर दरम्यान त्या कंत्राटदाराकडून टप्प्याटप्प्याने तब्बल 11 लाख रुपये घेतले गेले. शेवटी जेव्हा समोरून प्रतिसाद येणं बंद झालं तेव्हा त्याला कळलं तो सायबर फसवणुकीचा बळी ठरलाय. या घटनेची नोंद बाणेर पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे.